आमचे प्रशांत यादवजी या भागात आणलं आहे सहकार्याच्या माध्यमातून असंख्य तरुणांच्या गोमासाला काम दिलेलं आहे त्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं झाड आहे असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल <स्थाँगे> आम्हाला ही काळाकाळामध्ये पोहोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य मिळते आणि शत प्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत सारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल रत्नागिरीत भक्कम होईल आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशंत जाधवजीनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं निर्मन पॉईंट जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत जाधवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे आवर्जून त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे त्यांच्या जवळच्या निकटवर्त सगळ्याच निक, कार्यकर्त्यांची त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच तो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टीकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे मी नातू साहेब आमचे जिल्हा सगळेजण आलो चांगली चर्चा झालेली आहे बद्दल एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही तेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिकेत होती भारतीय जनता केली असदोगिरी हे सगळे तुमच्यामध्ये आहेत बघाय उदय जे आमच्या सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत जाधवजींनी जे काय सहकार्याचं जागं तिथे उभं केलेलं आहे ते देण्याचा दे ते देणीला भेट देण्यासाठी आले होते त्यांना त्यांनी हे काय ज्या पद्धतीने काम देत आहे उद्योग मंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये ते तुम्हाला सांगून देणार नाही एक लक्षात घ्या आम्ही एक कार्यकर्त्या नाही नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो नेत्या तरी सहा हजार आठशे हीच फक्त ते कमी पडलेले आहेत म्हणजे एकोणतीस ला ताकदीने भारतीय जनता पक्षाचे इथे आमदार असेल म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली कारण भारतीय जनता पक्ष हा एक असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांचा मागणी उभा राहतो खऱ्या अर्थाने ताकद देतो दुसरे नुसतं बोलतात आम्ही काँग्रेसचा बोलता। हा अनुभव घेतलेला आहे नुसतं बोलतात भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ता आम्हाला इथे जाधवजी इथे पक्ष संघटना वाढवली तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलं नसेल तर काय करणार निधी कशी देणार म्हणून जे काही गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार

कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्षा म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही सबबळावरच लढलो पाहिजे कारण आमची ताकद आहे काळाकाळात ताकद वाढते काही दिवसाअगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे आता आम्ही एवढे कार्यक्रम आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभावचा कार्यक्रम घेतला हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे भूत निहाय आमची संघटना भक्कम आहे एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबडव लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या हात राखून किती वेळ वर्ष ठेवायचं एकदा झाकलीमुळ चवा मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव असा आमच्यावर आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा आम आम की आमच्या इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टीकोनातून कार्यकर्त्यांची भावना नेता आणि गणित कसं असणार बघा प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस ने म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहे त्यांना त्यांचा अधिकार आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह तुम्ही ते स्वढवलं त्यांनी लढवलंच पाहिजे मग कशाला महायुतीचा विचार करा प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे आम्हालाही कळलं पाहिजे ना आम्ही रत्नागिरीमध्ये किती मध्ये आहोत नेहमी आमचा हात तर राखून असत आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाहीये आता अगर प्रशांत आदर्श चांगलं नेतृत्व इथे येत आहे भक्कम नेतृत्व येत आहे सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषद मध्ये ह्याना लीड असेल पण ते ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षात त्या गोष्टी वापरली नाही तर मग उपयोग काय आगामी नगरपालिका जिल्हा त्यासाठी दुसऱ्या पत्रकार परिषदे थांबा नाशांत यादवजींना घेण्यासाठी आलेलो आहे नातू साहेब बोलत असतात तर ताकद आम्ही दाखव आता आम्हाला कमीच मोर्ण आमदार नाही सदस आमच्याकडे फक्त खासदार आहेत हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर आहे ते लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे <सल्गलागे> नातू साहेबांनी जी भूमिका मांडली शेवटी आमच्या आम्ट कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात कार्यकर्त्यांनी करावं हो काय आता जिल्हा की जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्क मंत्री म्हणून तर किरण जी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत आपले उदय जी स्वतः त्यांनी वीस कोटी आमच्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत निकमजींना वीस कोटी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणे साहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत हे थांबणार कधी जिल्हा नियोजन मध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना आम्हालाही आमची तेवढी ताकदी आमचे मत आहेत आज कोकणातला अशी परिस्थिती आहे कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशा निवडून येऊ शकत नाही मी तुम्हाला सांग याची परिस्थिती आहे

जो तो कृषि मंत्री की जबदारी बैठक होगी माता प्रयत्न कि हाच वर्षी जी बैच चालू वहां सड़ा इन्फ्रास्ट्रक्चर तैयार है मंगलवार की बैठक आम कृषि मंत्री ठाली है बाकी सर आम पार्श्वभूमि तैयार है अपेक्षा है कि जब हावी

रोज म्हणजे रोज तिथून मार्गावरून रोड निघाली इथे तुमच्या रत्नागिरीत आली विजयदुर्गमध्ये आली तिथे पॅसेंजरना उतरवलं दीडशे गाड्या उतरवल्या दोन तास सर्व्हिसिंग साठी त्याला लागला आणि परत ती गेलो दर तुम्ही दररोज तुम्ही उमेदवार येऊन जाऊ शकता रोडमधे एक्सप्रेस रोडला रत्नागिरी आता जाहीर की ना रत्नागिरी एक थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला तर तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे म्हणजे टोटल चार हजार लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही केंद्रामध्ये म्हणजे आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं मुंबई गोवा महामार्गाची अवस्था मुंबई गोवा महामार्गाची काय रत्नागिरी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय उपाय आमच्या देशात खरं म्हणतात सर आम्ही शंभर टक्के समाधी नसतो तर आमचं नेटवर्क फार मार्गाची लक्ष आहे खासदार राणे साहेब स्वतः गडकरी साहेबांचे आहेत आम्ही पीडब्ल्यू डी मंत्री शिवेंद्र राजे आम्ही सगळेजण त्यांच्या संपर्कात नागपूर संपर्क आमचा हाच प्रयत्न की लोकांना काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षापासून हो तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही राजापूर सिंधुदुर्ग जाताना जो हायवे आपण बघतो किंवा तर अशीच अपेक्षा आहे की इतकं राजेश साहेबांना निवडून दिलं गेलं आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक वर्ष द्या रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गमध्ये आम्ही शक्य आमचं काम पूर्ण केलेलं आहे तसं रत्नागिरी करायला पण जेव्हा प्रचारामध्येच सांगितलं होतं हे जे सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो तर आमचं आशिष उद्धव ठाकरे म्हणतात की लोकशाही न्यायालयाच्या उभे कडकते तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे काय सांग आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयात न्यायालयाने लोकशाहीचं मात्र न्याय दिलेला नाही आता त्याच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही शेमणा मुलांचा जो बोलला जातो माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेळी त्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होती तेव्हा सगळं आलवेल होत पण आम्ही विधानसभेला हरलो न्यायालयामध्ये आमचा निर्णय आमच्या मनाविरुद्ध केलं म्हणजे सगळं वाईट हे शेमडा महानगरपालिका महानगरपालिका ताब्यात भगवादारी <गोगी> आमच्या महापौर असणारेश गरज अतिशय विस्तृत पद्धतीने त्यांना त्यांना दोहेो दोहा काढतात जसं म्हणताय तसे आमची अतिशय सक्षम पद्धतीने उत्तरं देतात नितेश पण टीका केली त्यांना सोडावी अस ठीक जाधवांची भूमिका आहे तीच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का ती त्यांच्या पक्षाची भूमिका आहे काही करावं साहेब तीच उद्धव ठाकरेंची पण भूमिका आहे तीच उभाटाची भूमिका अधिकृत आहे का बाकी सगळ्यांचं उत्तर नागपूर साहेबांना सगळ्यांवर दिलेलं आहे फक्त तीच त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का उभाटाची ते फक्त त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं मग भाऊ विधानसभेमध्ये पडतात किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडतात उमटतात त्यांच्याकडे एक टप्प्याने मी सगळे विषय घेतोय तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल घेतात बंद आणि दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हे बंदर आम्ही तयार करतो त्याच पद्धतीने हे जे तीन ते तुम्ही नाव घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निर्णयची तरतूद करतो तुम्हाला बदल निश्चित पद्धतीने आता सरकारला दहा महिने झालेले आहेत आमचा आणि पिरियड आता संपतो आहे थोडा हळद तुम्हाला काम दिसते उद्धव ठाकरे म्हणतात की आठ ऑक्टोबरच्या आधी सगळ्या स्वतःच्या निवडणूक अलाकारच्या आधी चिन्हाचा Thank yeah. you. Yeah. Oh, yeah. yeah.